गोशाळा परिसर आणि पाऊस. नमस्कार, मी Sheth Goshala Ratnagiri मंडणगडमधून बोलतो आहे. ही आमचा ही आमची गोशाळेची प्रवेश किंवा एंट्री आहे. समोर स्क्रीनवर दिसत असेल हिरव्या रंगाचं गेट, जर नीट बघितलं तर. मी थोडं मोठं करतोय. हा, इथून आपण येतो आतमध्ये आणि हा आम्ही रस्ता काढलेला आहे आतमध्ये येण्यासाठी. गोशाळा म्हणजे गोशाळा परिसर. प्रत्यक्षात जिथे गोमाता असतात ते इथे असतात. बावन्न काउंट आहे आता आमच्याकडे. हा जो हॉल आहे हा आम्ही बांधला तीन वर्षापूर्वी. तेव्हा जेवढी संख्या होती त्यांना तो पर्याप्त होता, पण संख्या तर वाढते, दरवर्षी दहा बारा जण नवीन जन्माला येतात. मग आम्ही ही पडवी वाढवली, त्याला पडवी म्हणतात कोकणामध्ये. आणि नंतर परत आम्ही मागच्या बाजूला पण वाढवलं. मागच्या बाजूला पर्याय आहे, पाणी आहे भरपूर. मग आम्हाला ते कॉन्क्रीट किंवा आर सी सी भिंत घालावी लागली. मग ती भिंत घालून तिला आधार देऊन आम्ही मागे जे काही दिसतंय खिडकीतनं तुम्हाला दिसत असेल दरवाजातनं, ती पडवी केली. आता गोमाता जंगलात गेल्या तर हे स्वच्छ करून सगळं त्यांच्यासाठी ठेवण्यात येईल. हे कृष्ण महाराज आहेत प्रवेशद्वारावर, हे आतमध्ये राधाकृष्ण आहे आतमध्ये गोमाता. तर <clears throat> पावसाळ्यात कसं चित्र असतं ते दाखवतोय मी हे. आता पाऊस सुरू आहे, संततधार आहे, तरी हा एक्स्ट्रीम पाऊस नाही आहे किंवा भरपूर पाऊस नाही आहे. लोक मीडिया काही म्हणू दे, कोकणामध्ये सलग पाऊस पडतो. आठ मंडणगडला वर्षात सीझनला तीन चार वेळा सलग आठ तास, दहा तास, बारा तास पाऊस पडतो. पण तरीही मंडणगडमध्ये चमचाभर सुद्धा पाणी कुठे भरत नव्हतं. मी नाही असं नाही बोललो, नव्हतं. आता चुकीची बांधकामं आम्हीच काही ठिकाणी केली, त्यामुळे आमच्या एक दोन रस्त्यांना आली थोडं थोडं पाणी भरतं, पण नगण्य, दोन अडीच तीन फूट असं भरतं वर्षातून दोन तीन वेळा सीझनला एक्स्ट्रीम पावसात, कारण बांधकामं चुकीची. आता मीच हे चुकीचं काम कसं केलं, मी जेव्हा जागा घेतली सुरुवातीला सव्वीस गुंठे भातशेती, आणि मग गाय घेतल्यानंतर मी ह्या भातशेतीतच पहिली रूम बांधली. आता हे जे तुम्हाला सगळं दिसेल मोठं, त्या पलीकडे पण आहे, ते सगळं हळूहळू सात आठ वर्षात केलेली डेव्हलपमेंट, हळूहळू केलेलं बांधकाम आहे. जसे पैसे येतील, आवश्यकता वाटेल तसं केलेलं आहे. प्रत्यक्षात मी या भातशेतीमध्ये एकच आधी रूम पाडली होती, तिचा जुना फोटोसुद्धा केव्हा तरी शेअर मी करेन. हळूहळू वाढवत गेलो, तर हे भातशेतीमध्ये वाढवत गेलो. त्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम काय होतोय आत्ता पावसाळ्यामध्ये की फ्लोरिंगमधनं सुद्धा पाणी येतं एक्स्ट्रीम पावसात. मग आम्ही हळूहळू काय करतो, दरवर्षी एक दोन वेळा हे गोशाळा बांधल्यानंतर सुद्धा फ्लोरिंग उंच केली, म्हणजे आमच्या गोशाळेच्या ऑफिसमध्ये सुद्धा एक दोनदा पाणी आलं, आमच्या स्टोअरमध्ये पाणी घुसलं. ह्याला कारण काय होतं, ह्याला कारण आहे जमिनीला उफळी आहे ना, ही शेती आहे, भातशेतीची जमीन, त्यामुळे हे आमचं स्टोअर आहे. हे दोनदा तीनदा आम्ही हळूहळू वाढ उंच केलं आहे हे, त्यामुळे आत्ता इथे कितीही पाऊस आला तरी पाणी येत नाही या हॉलला. परंतु आमचं जे मागे स्टोअर आहे, म्हणजे स्टोअरसाठी लागणारा आमच्या उद्योगाला जो रॉ मटेरियल आम्ही ठेवतो, काही पक्का माल आम्ही ठेवतो, ह्या जागेवर पाणी येतं थोडंसं. अजून ह्या वर्षी आलेलं नाही कारण सलग सात आठ तास पाऊस नाही पडलेला. मला या सगळ्यातनं काय सांगायचं आहे की आपल्याच चुकांमुळे निसर्ग आपल्याला त्रास देतोय असं आपल्याला वाटतं. हे भातशेतीत जर आम्ही बांधकाम नसतं केलं हा विषयच आला नसता. परंतु बजेट नाही, सुरुवातीला तेवढीच जागा माझ्याकडे होती, त्यामुळे आम्ही इथे करत गेलो. भविष्यात खरं आत्ता आम्ही या भातशेतीच्या पलीकडे गोशाळाची शेड इमारत बांधणार हळूहळू, म्हणजे हा प्रश्न नाही. आता माझ्या गोठ्यातल्या गायींना थोडा पावसाळ्यात त्रास होतो, कारण फ्लोरिंगला ओल येते जमिनीतून आलेली. आत्ता माझी लोकं भरपूर मोठं प्लास्टिक खरेदी करायला गेलेत, आम्ही वर प्लास्टिक टाकतोय, तर वरचं पाणी आम्ही थोपवू शकतो, पण खालचं काय? म्हणजे वर पत्रा आहेच, तरीही पत्र्यातून थोडी ओल येऊ नये म्हणून आम्ही आम्ही आता त्याच्यावर मोठं जाड प्लास्टिक आणायला मनुष्य गेला. पण फ्लोरिंगला आपण काय करणार? तर भातशेतीमधलं बांधकाम किंवा जिथे नदी अडवून बांधकाम केलं जातं, नाले अडवून केलं जातं, त्या ठिकाणी खूप त्रास सगळ्यांना नंतर भोगावा लागतो. त्यामुळे निसर्ग आपल्याला काही त्रास देत नाही, त्याचं तो बरोबर करतो. आपण निसर्गाला त्रास देतो आणि मग त्याची प्रतिक्रिया म्हणून आपल्याला त्रास सहन करावा लागतो. ठीक आहे. Sheth Goshala, Ratnagiri, मंडणगडमधून मी सचिन शेठ.